Delivery boy समोरच बापानं लगावली मुलीच्या कानशिलात. त्या मुलीचं भयंकर कृत्य पाहून वडिलांचा राग अनावर झाला. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही आताच या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हा अपंग Delivery boy एक पार्सल घेऊन येतो. तो दुचाकीवरून खाली उतरतो आणि तो अपंग असल्याने रांगत रांगत त्या गेटपर्यंत कसा तरी पोहोचतो. तिथे गेल्यानंतर ज्या व्यक्तीचं पार्सल असतं त्या व्यक्तीस हाक मारतो. त्यावेळी ते पार्सल घेण्यासाठी तेथे एक तरुण मुलगी येते. ती मुलगी बाहेर येताच त्या डिलिव्हरी बॉयशी वाद घालण्यास सुरुवात करते, त्याच्यावर ओरडते. का तर हा Delivery boy हा फक्त अर्धा तास त्याला उशिरा झालेला असतो. तेव्हा मात्र हा Delivery boy झालेल्या उशिराबद्दल तिची माफी देखील मागतो. पण ही तरुणी काही केल्या त्याला समजूनच घेत नाही. ज्यावेळी हा Delivery boy तिची माफी मागत ते आणलेलं पार्सल तिच्याजवळ देतो, त्यावेळी मात्र ही तरुणी संतापलेली असते आणि हे पार्सल रागाच्या भरात त्या भर रस्त्यामध्ये विस्कटून टाकते आणि त्याला शिव्या देत घरामध्ये निघून जाते. त्यावेळी हा Delivery boy विस्कटलेले ती पार्सल गोळा करत असतोच. त्याचवेळी त्या तरुणीचे वडील हे बाहेर येतात आणि त्या डिलिव्हरी बॉयला विचारतात, असं काय झालं? त्यावेळी हा Delivery boy झालेला सर्व प्रकार त्या तरुणीच्या वडिलांना सांगतो. साहेब, थोडासा वेळ झाला डिलिव्हरी पोच करण्यासाठी, म्हणून तुमच्या मुलीने असं कृत्य केलं. मग काय, डिलिव्हरी बॉयकडे पाहतच वडिलांनी आपल्या मुलीला बाहेर बोलवून घेतलं आणि तिला विचारलं, असं तू का केलंस? त्यावेळी ही मुलगी वडिलांना देखील उद्धट बोलू लागली. तेव्हा मात्र वडिलांना राग अनावर झाला आणि Delivery boy समोरच आपल्या मुलीच्या कानशिलात लगावली. Delivery बॉयसोबत तू असं का वागलीस? ज्याला नीट चालता येत नाही तो आपलं स्वाभिमान कष्ट करून आपलं आणि कुटुंबाचं पोट भरतोय आणि तू त्याच्याशी अशी उर्मट का वागलीस? तुला शिकून मोठं केलं ते यासाठीच का? वडिलांचा राग पाहून शेवटी ही मुलगी तेथून रडत रडत घरी निघून जाते. मुलगी आत गेल्यानंतर त्या वडिलांनी त्या डिलिव्हरी बॉयला सन्मान देत मुलीने केलेल्या चुकीबद्दल माफी मागत त्या डिलिव्हरी बॉयचे सर्व सामान गोळा करत त्याला त्याच्या दुचाकीपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याला मदत केली आहे. मग हा Delivery boy तेथून गेल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, वडिलांच्या संस्कारामधील आणि त्या मुलीच्या संस्कारामधील हाच तो फरक आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.